या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांचा जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यानंच राजकीय बळी दिलाय, अशी घणाघाती टीका राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी आमदार सतेज पाटील यांच्यावर केली आहे. Kolhapur च्या गादीचा अपमान करणाऱ्या काँग्रेसला जनता कधीही माफ करणार नाही, असंही क्षीरसागर यांनी सुनावलं.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचाराला राजेश क्षीरसागर यांनी गती दिली आहे. ठिकठिकाणी पदयात्रा, मिसळ पे चर्चा, कॉर्नर सभा ते घेत आहेत. आज त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत आमदार सतेज पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडलं. श्रीमंत शाहू महाराज यांचा या लोकसभा निवडणुकीत पाटील यांनीच राजकीय बळी दिलाय, असं क्षीरसागर यांनी नमूद केलंय.
काँग्रेसचा एक तथाकथित नेता या जिल्ह्यामध्ये आहे, त्यांना असं वाटतं की सगळं मीच करतो आणि त्याने आपल्या गळ्यातली माळ सन्माननीय महाराजांच्या गळ्यात घातली आणि आता पराभवाचं सावट ज्या वेळेला त्यांच्यापर्यंत येऊन पोचलंय आणि त्यामुळे अशा प्रकारचं कॅम्पेनिंग करण्याची त्यांच्यावर पाळी आलेली आहे. लोकांमध्ये, मतदारांच्या मध्ये संभ्रम पसरवण्याचं काम या ठिकाणी महाआघाडीकडून सुरू आहे. निवडणुकीनंतरच्या निकालामध्ये स्पष्ट होईल की परत एकदा या ठिकाणी शिवसेना आणि महायुतीचंच राज्य असेल. जिल्ह्यामधले मतदार हे महायुतीलाच मतदान करतील हे निश्चितपणे सत्य होईल.
Kolhapur च्या गादीचा मान काँग्रेसला राखायचा होता तर संभाजीराजे श्रीमंत शाहू महाराज यांना काँग्रेसनं राज्यसभेवर सन्मानानं का घेतलं नाही, असा सवालही क्षीरसागर यांनी उपस्थित केलाय. संभाजीराजे आणि मालोजीराजे यांना निवडणुकीत Kolhapur च्या जनतेनं पराभूत केलं याची आठवणही क्षीरसागर यांनी करून दिली आहे. राजघराण्याचा वारसा सांगताना राजवर्धन कदम बांडेही त्यावर हक्क सांगतात. तसंच बंद पडलेल्या दसरा महोत्सवाची न्यायालयीन लढाई सुद्धा सुरू आहे, याकडेही क्षीरसागर यांनी लक्ष वेधलंय.